मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीसच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना राज्य शासनाचा मदतीचा हात जागतिक हवामानातील बदल आणि पर्जन्यमानातील अनियमिततेमुळे राज्यातील कृषी व्यवसायावर होणाऱ्या विपरीत परिणामापासून शेतकरी बांधवांना वाचवण्यासाठी राज्य शासन सदैव प्रयत्नशील व कटिबद्ध आहे याच अनुषंगाने शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी राज्य शासनाने पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री बळीराजा मोफत योजना वी है। थे थे। वीज योजना दोन हजार चोवीस धोरण अंमलात आहे महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या वेळी दहा आठ तास किंवा दिवसा आठ तास थ्री पेज वीजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्यासाठी शासनाने राज्यातील चव्वेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णत मोफत वीज पुरवली जाणार आहे यासाठी साधारण चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत योजनेचा कालावधी ही योजना पाच वर्षासाठी म्हणजेच एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे परंतु तीन वर्षाच्या कालावधीनंतर या योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे पात्रता राज्यातील सात पॉइंट पाच अश्वशक्तीपर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील योजनेची अंमलबजावणी एप्रिल दोन हजार चोवीस पासून सात पॉइंट पाच अश्वशक्तीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर या वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी रुपये चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येणार आहेत या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनीस शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल तसेच मागील त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण देखील शासनाकडून ठरवण्यात आले आहे ही योजना राबवण्याची सर्वस्वी जबाबदारी महावितरण कंपनीची असणार आहे संकलन जिल्हा माहिती कार्यालय नाशिक